श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला खूप महत्त्व आहे. या दिवशी लोक पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध करतात. अमावस्येच्या तिथीला पवित्र स्नान करून दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. स्नान करून दान केल्याने पुण्य प्राप्त होते. हिंदू कॅलेंडरनुसार वैशाख महिन्यातील अमावस्या तिथी 7 मेला सकाळी 11:41 सुरू होईल आणि 8 मेला सकाळी 8:51 समाप्त होईल. अशा परिस्थितीमध्ये उदय तिथीमुळे बहुतांश ठिकाणी अमावस्या 8 मे रोजी साजरी होणार आहे. पौराणिक कथेनुसार वैशाख अमावस्येला दान आणि स्नान केल्याने शाश्वत पुण्य प्राप्त होते. याशिवाय अमावस्येला भगवान विष्णूंची पूजा करण्याची परंपरा देखील आहे. भगवान विष्णूंची आराधना केल्याने मोक्ष प्राप्त होतो. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि पितृदेव राहतात असे मानले जाते. यासाठी अमावस्येला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करणे आणि पूजा करणे देखील लाभदायक मानले जाते. पण या दिवशी आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाही. भरपूर वेळा आपण पूजा करत असतो, सेवा करत असतो, पण आपल्याला त्याचे पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग आपण देखील नाराज होत असतो. तर आपण जेव्हा पण पूजा आणि सेवा करत असतो तेव्हा आपल्याकडून काही चुका या होऊन जातात. त्यामुळे आपण ज्या काही पूजा करतो, ज्या काही सेवा करत असतो त्याचे फळ हे आपल्याला मिळत नाही, उलट आपल्याला दुष्परिणाम हे बघावे लागतात. तर या दिवशी कोणत्या चुका करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता अमावस्येचा दिवस म्हटलं की आपण सर्वच जण घाबरत असतो. अमावस्येच्या काळामध्ये नकारात्मक ऊर्जा ही बाहेरच्या परिसरामध्ये जास्त प्रमाणामध्ये असते. त्यामुळे आपण जे काही करत असतो त्याचा प्रभाव देखील त्यावरती पडतो. तसेच या दिवशी जर पूजा सेवा केली तर त्याचे फळ देखील आपल्याला कित्येक पटीने मिळते. या दिवशी आपल्याला आपल्या घरातील काही वस्तू या कुणालाही द्यायच्या नाही. तसेच या दिवशी काही पदार्थ आहे ते देखील आपण खायचे नाही. या दिवशी सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्या घरातील झाडू हा कुणालाही द्यायचा नाही. अगदी कोणी 5 मिनिटासाठी जरी तुमच्याकडे झाडू मागितला तरी पण आपण द्यायचा नाही, कारण की झाडू हा साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतो. आणि जर आपण असा झाडू आपल्या घरातून कुणाला दिला तर माता लक्ष्मी ही आपल्या घरातून निघून जात असते आणि आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. तसेच आपल्या घरामध्ये ज्या काही सफेद वस्तू आहे, मग त्यामध्ये तांदूळ झाले, दूध झाले, दही झाले, साखर झाले किंवा पीठ झाले, हे देखील आपल्याला कुणालाही द्यायचं नाही. तसेही आपण जेव्हा सायंकाळ होते तेव्हा दूध आणि दही हे कुणालाही देत नाही.
पण अमावस्येच्या दिवशी आपण या ज्या काही वस्तू आहेत त्या देखील कुणालाही द्यायच्या नाही. अगदी कोणी थोड्या वेळासाठी जरी तुमच्याकडे या वस्तू मागत असेल तरी पण तुम्ही द्यायच्या नाही, कारण की या साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतात. विशेषतः अशा काही व्यक्ती असतात की ज्या याच दिवशी या वस्तू मागत असतात की ज्यामुळे आपल्या घरातून माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये गरिबी व दारिद्र्य हे येत असतं. तसेच अमावस्येच्या दिवशी एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे. भरपूर वेळा आपण आपली मुले बाहेर जात असतो, मग बाहेर कुणाकडे जेवण करायला देखील जात असतो. तर amavsya असेल तर या दिवशी आपण कुणाकडेही जेवण करायला जायचं नाही. अगदी वाढदिवस असेल किंवा एखादा कार्यक्रम असेल तरी देखील तुम्ही जाऊ नका. ज्या व्यक्तीवरती तुमचा जास्त विश्वास असेल अशाच व्यक्तीकडे तुम्ही जेवण करण्यासाठी जा. पण प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल चांगलेच वाटते असे नाही. फक्त आपल्याला वाटते की त्या व्यक्तीला आपल्याबद्दल चांगले वाटत असेल, पण अशा व्यक्ती अमावस्येच्या दिवशी काही तोडगे करतात की ज्याचा दुष्परिणाम हा आपल्याला देखील भोगावा लागतो. तर या दिवशी तुम्हाला जर कोणी सफेद पदार्थ खायला दिला, मग सफेद खीर असेल किंवा सफेद पेढा असेल तर या वस्तू खायला घ्यायच्या नाही. जर आपण या वस्तू खाल्ल्या तर आपल्याला त्याचा दुष्परिणाम हा भोगावा लागेल. भरपूर वेळा आपल्या लहान मुलांना देखील या वस्तू दिल्या जातात, मग शेजारी देत असतील किंवा नातेवाईक देत असतील, पण त्यामुळे आपल्या लहान मुलांवरती परिणाम होत असतो. मग मुले अचानकच आजारी पडतात किंवा त्यांच्या अभ्यासात लक्ष लागत नाही, त्यांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, घराची कुठेतरी प्रगती खुंटते. हे सर्व आपण हे जे काही अमावस्येच्या दिवशी कोणी काही दिलं तर खातो त्या गोष्टीमुळे देखील घडत असतं. त्यामुळे या वस्तू आपण या दिवशी खायच्या नाही. तसेच अमावस्येच्या दिवशी आपण घरामध्ये काही भाज्या या चुकूनही बनवायच्या नाही. तर मांस मच्छी हे तर आपण बनवतच नाही, पण अशा काही भाज्या आहे की ज्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला चुकूनही बनवायच्या नाही. त्या भाज्या जर आपण आपल्या घरामध्ये बनवल्या तर माता लक्ष्मी ही नाराज होत असते व आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही संचार करत असते व आपली घराची, मुलांची व पतीची देखील प्रगती खुंटत असते. तर या भाज्यांमध्ये सर्वात महत्त्वाची पहिली भाजी म्हणजे आपण वांग्याची भाजी या दिवशी चुकूनही बनवायची नाही. अगदी कोणतीही amavsya असेल त्या दिवशी आपण वांग्याची भाजी ही बनवायची नाही. तसेच ज्या काही भाज्या जमिनीखाली येतात, मग त्यामध्ये मुळा असेल, गाजर असेल किंवा दुसरी एखादी भाजी असेल तर ती भाजी आपण या दिवशी बनवायची नाही. अगदी तुम्ही या जमिनीखाली येणाऱ्या ज्या काही भाज्या आहे त्या घरामध्ये देखील आणायच्या नाही. तुम्ही दुसऱ्या दिवशी ही भाजी बनवून खाऊ शकता. पण amavsya जेव्हा सुरू होते मग 7 तारखेला आणि 8 तारखेला दोन्ही पण दिवस या भाज्या तुम्ही घरामध्ये बनवायच्या नाही. अगदी घरामध्ये लहान मुले असतील त्यांच्यासाठी तुम्ही गाजराचा हलवा बनवत असाल तर तो देखील या दिवशी बनवायचा नाही. आपण या ज्या काही भाज्या आहेत त्या आपण सकाळी देखील बनवायच्या नाही आणि संध्याकाळी देखील बनवायच्या नाही. तसेच या दिवशी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काळ्या रंगाचे कपडे हे घालायचे नाही.
काळ्या रंगाचे वस्त्र हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतात आणि जर आपण अशा प्रकारचे वस्त्र घालून बाहेर गेलो तर आपल्यामध्ये देखील नकारात्मक ऊर्जा ही संचार करत असते आणि त्याचा प्रभाव आपल्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. अगदी घरामध्ये लहान मुले असतील त्यांना देखील काळ्या रंगाचे कपडे तुम्ही या दिवशी घालायचे नाही. विशेषतः आपण जेव्हा पूजा करत असतो, सेवा करत असतो तेव्हा तुम्ही काळ्या रंगाचे कपडे घालून पूजा कधीही करू नका, ती पूजा सफल होत नाही. तुम्ही लाल रंगाचे, पिवळ्या रंगाचे किंवा अगदी सफेद रंगाचे वस्त्र घालून तुम्ही पूजा केली तरी पण चालेल, फक्त काळा रंग आपण वर्ज्य करायचा आहे. या दिवशी केस, नखे हे कापायचे नाही, दाढी देखील करायची नाही. तसेच अमावस्येच्या काळामध्ये जर तुमच्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला आपण तसेच जाऊ द्यायचं नाही. आपण भरपूर वेळा म्हणतो की amavsya आहे आणि आता कोण काय मागण्यासाठी आले, पण तुम्ही त्या व्यक्तीला काहीतरी खायला द्या किंवा काहीतरी पिण्यासाठी देऊ शकता, कारण की amavsya तिथी ही पितरांची तिथी मानली जाते आणि जर आपण अशा एखाद्या व्यक्तीला जर पाणी दिले किंवा अन्न दिले तर आपल्या पितरांचा आत्मा हा शांत होत असतो व आपल्याला ते आशीर्वाद देत असतात. त्यामुळे दारावरती कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला खायला किंवा पिण्यासाठी पाणी तरी तुम्ही देऊ शकता. तसेच दाराजवळ जर प्राणी आले, गाय, कुत्रा, मांजर, तर त्यांच्यावरती देखील काठी उचलायची नाही किंवा हकलून द्यायचे नाही. तुम्ही त्यांना देखील अगदी एखादी चपाती किंवा भाकर दिली तरी पण तुमच्या पितरांचा आत्मा हा नक्कीच शांत होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.